विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना भाषा या विषयात उपयोजित लेखन कौशल्य प्रकारामध्ये पत्रलेखन हा प्रश्न विचारला जातो. प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो. आज आपण हस्ताक्षर सुंदर करूया या शिबिरासाठी सहभाग घेण्यासाठी आपल्या वर्ग शिक्षकांना पत्र लिहा या आशयाचं पत्र लिहिणार आहोत, समजून घेणार आहोत. हस्ताक्षर सुंदर करूया शिबिरासाठी वर्ग शिक्षकांना विनंती करणारे पत्र. पत्र लिहिताना सुरुवातीला तुमचं नाव, पत्ता, दिनांक, त्यानंतर पत्राची सुरुवात, पत्राचा विषय, पत्राचा आशय आणि शेवट अशा पद्धतीनं आपण पत्रलेखन करणार आहोत. पत्राच्या सुरुवातीला विद्यार्थ्याचा पत्ता प्राची सावंत, एकोणचाळीस, आई बंगला, सृष्टीनगर, पुणे. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रति माननीय देशमुख सर, वर्गशिक्षक, इयत्ता आठवी, भावे हायस्कूल, पुणे तीस. विषय हस्ताक्षर सुंदर करूया या शिबिरात सहभागी होण्याबाबत. पत्राचा आशय आता सुरू होईल. महोदय, आपल्या शाळेत उन्हाळी सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करूया या शिबिराचे आयोजन होत आहे. चांगल्या हस्ताक्षरासाठी हे शिबिर खूपच उपयुक्त ठरणार आहे. मी आपल्या शाळेत आठवीत शिकते. मला या शिबिरात सहभागी व्हायचे आहे. कृपया मला या शिबिरात सहभागी होण्याची संधी मिळावी ही विनंती. त्यानंतर पत्राचा आशय लिहिल्यानंतर पत्राचा शेवट कळावे, आपली आज्ञाधारक विद्यार्थी किंवा फक्त आपले आज्ञाधारक लिहून आपण आपलं नाव पत्राच्या शेवटी नमूद करायचं आहे. त्यानंतर शेवटच्या ओळीमध्ये तुमचा ईमेल जर तुम्हाला माहीत असेल तर तो तुम्ही नमूद करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पत्रलेखन करताना तुम्ही तुमचं स्वतःचं नाव, तुमच्या शाळेचं नाव, त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी पत्रामध्ये तुमचा किंवा शाळेचा उल्लेख आला आहे त्या ठिकाणी तो उल्लेख करा. तुमच्या सहज सोप्या भाषेमध्ये पत्र लिहा, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. हे पत्र तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.